मला एवढा आनंद होतो ह्या कार्यक्रमाचा की हा कार्यक्रम महिनाभर जरी चालला तरी आम्ही हसत खुशीने एकदम आनंदाने साजरा करू.
मुळे आम्हाला पण थोडं पुण्याचा भाग भेटेल. आम्ही घरून ज्या पोळ्या करून देणार आहे त्या खूप कित्येक लोकांच्या मुखी जातील. म्हणजे असं आम्ही प्रत्येक घरोघरी सांगितलेलं आहे की पोळ्या करून द्या म्हणून.
मी मनापासून एवढा धन्यवाद देते की विजूभाऊ आमचे जिथं पाय ठेवल तिथं त्यांना पाणी काढण्याची ताकद देवाने देव. महादेवाला हीच प्रार्थना, त्यांना प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक याच्यामध्ये यश येवो.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढचे 7 दिवस या कथेचं आयोजन या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. मयूर पार्क या ठिकाणी हा सोहळा, भव्य दिव्य सोहळा पार पडणार आहे. माजी महापौर विजय अवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर पंडित राघवजी मिश्रा यांचं या ठिकाणी आज आगमन झालेलं आहे आणि पुढचे 7 दिवस हा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. पंडित राघवजी मिश्रा यांचं या ठिकाणी आगमन झाल्यानंतर आपण जर पाहिलं तर महिला त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भगवा रुमाल असेल किंवा भगवी साडी असेल ते या ठिकाणी प्रदान करून सर्व महिला मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आलेल्या आहे आणि महाराजांचं स्वागत या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणामध्ये करताना आपल्याला पाहायला मिळतात. महिलांचा मोठा समावेश किंवा उत्साह आपल्याला या सोहळ्यामध्ये पाहायला मिळतोय. माजी महापौर विजय अवताडे यांनी याचं आयोजन केलेलं आहे. काही महिला आपल्या सोबत आहेत. काही काय सांगाल, एक भव्य दिव्य असा कार्यक्रम आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पार पडतोय. बोला.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. खूप छान कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला ऐकून खूप आनंद झाला, म्हणजे हृदयात मावून निघाला, इतका आनंद झाला. खूप छान हे झालं.
बर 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 ताई, काय सांगाल, पूर्ण वातावरण, पूर्ण तुमच्या गल्ल्या देखील आज भक्तिमय झालेल्या आहेत. काय भावना आहेत महिलांमध्ये?
तुम्ही तर बघितलं की आमच्या इथं कसं वातावरण झालेलं आहे आणि 7 दिवस आम्हाला हा एवढा चांगला आनंद मिळणार आहे की आम्ही म्हणजे एक सगळे ते खूप खूप म्हणजे खूप आनंदाची हे.
बर, विजूभाऊ अवताडे यांनी याचं आयोजन केलेलं आहे. काय शुभेच्छा देशाल त्यांना तुम्ही?
विजूभाऊ अवताडेंना आम्ही खूप म्हणजे आम्हाला या क्षणाची खूप वाट बघत होतो. आम्ही विजूभाऊला बोललो होतो मागे एक वेळेस, विजूभाऊ आपल्याकडे हा कार्यक्रम ठेवायचा का? भाऊ म्हणे नेक्स्ट टाइम एखाद्या वेळेस बाबांनी दिली तर आपल्याला संधी, तर आपल्या इथं जवळ कार्यक्रम आपण ठेवू आणि ती संधी आम्हाला बाबांनी दिली आहे. आम्ही विजूभाऊचे खूप धन्यवाद, म्हणजे खूप मनापासून आभार मानतो. आणि आमचे विजूभाऊने ऐकलं आणि आमच्या या जाधववाडी शहरामध्ये आम्हाला असा आनंद वाटतोय की आज आमची दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि आणखी आमच्या सर्व महिला तर समोर गेल्या, बोलतील, मला जास्त बोलता येत नाही.
ताई, काय सांगाल, एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि पुढचे 7 दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी चालणार आहे. महिलांमध्ये काय भावना आहे?
सगळ्यात आधी श्री शिवाय नमस्तुभ्यम. मला सांगताना खूप आनंद होतोय की आमच्या परिसरामध्ये विजूभाऊ अवताडे यांच्यामुळे आम्हाला शिवमहापुराण कथेचा लाभ मिळणार आहे. आणि या शिवमहापुराण कथेमुळे बघताच आहे तुम्ही वातावरण कसं निसर्गरम्य झालेलं आहे. आणि येणाऱ्या 7 दिवसामध्ये आम्हाला जो काही सेवेचा लाभ विजूभाऊमुळे भेटणार आहे त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
बरं. ताई, काय सांगाल, महिलांमध्ये प्रचंड उत्साह आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अजून काही महिलांना सहभागी होण्यासाठी काय आव्हान करशाल आणि विजूभाऊ अवताडे यांनी याचं आयोजन केलंय?
श्री शिवाय नमस्तुभ्यम. या सर्व महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम गाजणार आहे हे आम्हाला माहिती आहे, पण आमच्या इथल्या महिला खूप खूप आनंदी आहे आणि आम्ही सर्वांना असं सांगतोय की बाबा तुम्ही सहभागी व्हा, की आमचाच काही अधिकार नाही असं काही नाही. आणि विजू भाऊनी आम्हाला एवढा मदत केलेली आहे आणि ते करत राहतील हे पण आम्हाला माहिती आहे. विजू भाऊ आमचे भाऊ म्हणूनच आम्ही त्यांना भाऊ म्हणूनच हाक मारतो आणि त्यांनी आमचा आनंद बघून, आमची उत्साह बघून त्यांनी हा कार्यक्रम नियोजन ठेवलंय. त्यांनी या कार्यक्रमाचं आमच्यासाठी त्यांनी मीटिंग अरेंज केल्या, वेळात वेळ देऊन आम्हाला रात्री बोलावून 1 तासाची मीटिंग अरेंज केली की तुम्ही ह्या महिला 20 महिला इकडं, 25 महिला इकडं, असं म्हणून त्यांनी आम्हाला एवढं समजावून सांगितलेलं आहे की आम्हाला एवढा आनंद होतो ह्या कार्यक्रमाचा की हा कार्यक्रम महिनाभर जरी चालला तरी आम्ही हसत खुशीने एकदम आनंदाने साजरा करू.
बरं, आपण जर पाहिलं तर भोजनाची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
भोजनाची व्यवस्था केलेली आहे विजूभाऊने.
खरं तर आपण जर पाहिलं तर साधारण 1 ते 1.5 लाख लोक रोज येण्याची या ठिकाणी शक्यता आहे. महिलांनी या ठिकाणी स्वयंपाकाचं काही नियोजन केलं आहे असं ऐकलं आहे. नेमके नियोजन कसं असणार?
आम्ही प्रत्येक वार्ड आहे, वार्ड प्रमाणे आम्ही 3 दिवस पोळ्यांचा म्हणजे 7 दिवस आम्ही पोळ्या वाटून घेतलेल्या आहे.
बर
या म्हणजे जाधववाडीतल्या महिला, कृष्णेश्वर कॉलनीतल्या महिला एक दिवस पोळ्या देतील, ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे 5 किलो, 10 किलो, 2 किलो, 1 किलो पासून सुरुवात आहे.
1 किलो
ज्याची त्याची इच्छा, ज्याची त्याचं सहखुशी की
आपल्या इच्छेनुसार.
सर्व महिला देणार.
तुमच्याकडनं पण अन्नदान व्हावं ही आमची पण अपेक्षा आहे की बाबा सगळं काही एकाच्याच वाटायला नको, आपल्या पण हातून थोडंसं आपले पण दाणे आता आपण गहू नेऊन टाकू तर ते तसेच पडतील, पण मग पोळ्या दिल्या तर त्या कुणाच्या तरी मुखी जातील.
बर
ह्या हिशोबाने भाऊंनी सांगितलं की बाबा सगळ्यांच्या घरून आपण थोडे थोडे पोळ्या जमा करू, बाकीचा कार्यक्रम सगळा स्वयंपाकाचा 3 एकर मध्ये ठेवलेला आहे.
बर बर काय सांगाल ते आता काय?
नाही, मुळे आम्हाला पण थोडं पुण्याचा भाग भेटेल. आम्ही घरून ज्या पोळ्या करून देणार आहे त्या कित्येक लोकांच्या मुखी जातील. म्हणजे असं आम्ही प्रत्येक घरोघरी सांगितलेलं आहे की पोळ्या करून द्या म्हणून.
आम्ही पण देणार आहे. आमचं सर्व महिलांचं म्हणणं आहे की प्रत्येकी नाही 10 किलो नाही 5 किलो तर 1 किलो जरी पोळी दिली तर एवढ्या वार्डामध्ये कोणीही उपाशी जाणार नाही. विजूभाऊचा हा संघर्ष होता. विजूभाऊ ताई आपल्याला, विजूभाऊ म्हणत आहे आपल्याला कुठेही कमी पडणार नाही बाबाच्या कृपेने.
विनंती म्हणा सगळ्यांनी,
आणि आमच्या अशी मिटिंग झाली होती, भाऊंची अशी एक महिन्यापासून सारख्या मिटिंग चालू आहे आणि एक महिना झाला भाऊच्या डोळ्याला झोप नाही, सारखी त्यांनी मनावर घेतलेलं आहे की ताई आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. आणि कुठेही काही कमी पडलं नाही पाहिजे. पण त्या दादाच्या मागे सर्वांचा हात आहे, सर्व लेडीज, सर्व महिला, सर्वांचं म्हणणं आहे की भाऊ तुम्ही पुढे चाला, आम्ही तुमच्या मागे आहे. आणि भाऊ तशी पुढे असतात, भाऊ तर कुठेही त्यांचा पुढाकार आहे. आणि आम्ही अशी रात्री जरी हाक मारली तरी दादा उभे राहतात.
भावासोबत जशी बहीण असते तसं आमचं.
दादांचं म्हणणं आहे तुम्ही सर्व माझ्यासाठी माझ्या ताई बहीण आहे, मला आवाज द्या, मी कधी पण उभा राहील तुमच्यासाठी. आणि आज दादांनी तेच केलं.
ते बोलून दाखवलं, ते करून दाखवलं त्यांनी आमच्यासाठी. आज आमचं सर्व इच्छा होती महिलांची की आपल्या इथं जवळ कुठेतरी कार्यक्रम व्हावा बाबांचा आणि आज तो झालाय. बाबा दादाच्या मुळे तो घडून आलाय आणि दादाने आम्ही भाग्यवान जाधववाडी ग्रुप म्हणजे आमचं सर्व जाधववाडी ग्रुप दोन दुसऱ्यांदा आता हा कार्यक्रम इथं होत आहे. पहिले बंटी भाऊच्या सर्व झाला होता आणि आता विजू भाऊन हा पुढाकार घेतलाय. विजू भाऊ तर खरंच मनापासून धन्यवाद.
खूप धन्यवाद.
विजूभाऊला काय शुभेच्छा देणार तुम्ही भविष्यासाठी?
विजू भाऊला देणार तेवढ्या शुभेच्छा कमीच आहे.
त्यांच्या
त्यांचे कसे आभार मानावं हे तर आम्हाला कळतच नाहीये. तर मी मनापासून एवढा धन्यवाद देते की विजू भाऊ आमचे जिथं पाय ठेवल तिथं त्यांना पाणी काढण्याची ताकद देवानी देव. महादेवाला हीच प्रार्थना, त्यांना प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक याच्यामध्ये यश येवो. त्या तसेच त्यांनी त्यांची तब्येत पण सुदृढ राहो, व्यवस्थित राहो, ही महादेवाच्या चरणी प्रार्थना.
नक्कीच आपण जर पाहिलं तर महिलांचा अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उत्साह पाहायला मिळतो. यश पवार सोबत निर्घोष त्रिभुवन, NRT News, Chhatrapati Sambhajinagar.